आज बनवूया झणझणीत वांग्याची भाजी. इथे पाव किलो वांगे घेतलेत आणि मी कट करून घेतलेत व्यवस्थित. त्यानंतर त्याला लागणारं वाटण बघा, इथे शेंगदाणे घेतलेत, अद्रक लसूण, सुकं खोबरं भाजून घेतले, कोथिंबीर. याच्यात थोडं पाणी टाकून आपण वाटण बनवून घेऊया. तर वाटण इथे व्यवस्थित आपण बारीक करून घेतले. त्यानंतर याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ टाकूया. खूप झणझणीत आणि छान टेस्टी असं हे वांगं लागतं, एकदम झटपट बनणार आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपण 1 चमच हळद टाकूया आणि आपलं घरगुती तिखट, तुम्हाला किती तिखट हवं आहे त्या हिशोबाने टाका. तर थोडं झणझणीत बनवायचं, तर मी हे तिखट खूप तिखट आहे तर 2 चम्मच एवढे टाकले भरून. त्यानंतर 1 चम्मच गरम मसाला आहे. गरम मसाला ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका, या तर तुम्ही स्किप करू शकता. आता हे वाटण आपल्याला सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे मसाले. हे बघा, मसाले आपण व्यवस्थित असे मिक्स करून घेतले. तर वांगे आपण पहिलेच कट करून घेतलेले आहेत. कापताना वांगे व्यवस्थित चेक करा, किडलेले भरपूर असे निघतात कधी कधी. तर व्यवस्थित असे वांगे आपण कट करून काळे पडू नये म्हणे पाण्यात ठेवले होते. त्यात असं दाबून दाबून आपल्याला मसाला भरून घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने वांग्यामध्ये मसाला छान असा दाबून भरायचा, म्हणजे वांगं तसं सपाक लागतं ना, तर त्याच्यात मिठाचा वापर थोडासा जास्त करायला लागतो, टेस्टला थोडंसं पक असतं वांगं. ते बघा अशा पद्धतीने पूर्ण वांग्यामध्ये मी भरून घेते मसाला. तर वांग्यात मसाला आपला भरून झाला आहे. इकडे आपण गॅसवर कढई मांडली, याच्यात 2 चम्मच आपण तेल टाकूया. तेल गरम झाले, त्याच्यामध्ये आपण 4-5 कढीपत्त्याचे पाने टाकलेत. त्यानंतर एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. तर कांदा आपल्याला गॅसची फ्लेम मी फास्ट ठेवली इथे. कांदा आपल्याला छान असा गुलाबी रंगावर फ्राय करून घ्यायचा आहे. तर इथे बघा 2-3 मिनटं झालेत, कांदा आपला बघा मस्त असा गुलाबी रंगावर भाजलाय. याच्यामध्ये आपण 1 टमाटर टाकूया आणि टमाटर पण आपल्याला 2 मिनिटासाठी छान परतून घ्यायचं आहे. त्यानंतरच्या वांग्यामध्ये आपण मसाला भरून ठेवला होता, पूर्ण वांगी याच्यामध्ये टाकायचे आणि व्यवस्थित आपण हे मिक्स करून घेऊया. त्यानंतर बघा जे उरलेलं वाटण होतं आपलं ते पण याच्यात टाकायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. 2-3 मिनटं छान परतून घेतलं. इकडे बघा छान परतून घेतलं आपण. आता याच्यात गरम पाण्याचा वापर करायचा आहे. तर तुम्हाला किती घट्ट पातळ हवं आहे त्या हिशोबाने मी इथे पाणी टाकले. त्यानंतर आपण आता याच्यावर झाकण ठेवूया आणि 5 ते 6 मिनिटासाठी छान वांगी शिजून देऊया. लो टू मिडियम गॅसवर मी 5 मिनिटासाठी शिजून घेतलेत आणि वांगी एकदम व्यवस्थित शिजले बरं का. 5 ते 6 मिनिटामध्ये छान शिजतात. बघा एकदम घट्ट असा रस्सा तयार झालाय आणि वांगी पण आपली व्यवस्थित शिजले.
तर कुणाकुणाला आवडते अशी वांग्याची भाजी नक्की सांगा. आता गॅस बंद करूया. तर तयार झाली आपली ही झटपट आणि झणझणीत वांग्याची आमटी पण बोलू शकतो याला. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.